आलेलो आहे लोणंद या ठिकाणी. लोणंद या ठिकाणी प्रसिद्ध बैलगाडी मालक सागर शेठ शेळके यांच्या गोठ्यावरती आलेलो आहे आणि तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता, महाराष्ट्राचा लाडका, बिंदोडचा बादशाह, प्रसिद्ध बैलगाडी मालक राहुल भाई पाटील आडिवली कल्याण यांचा भारत केसरीचा मानकरी हिंद केसरी मथुर सुद्धा सागर शेळके यांच्या मध्ये आलेला आहे. चला मित्रांनो, आपण जाणून घेऊया मथुरचं कसं नियोजन असणार आहे, कुठल्या मैदानामध्ये तो दिसणार आहे आपल्याला. शेठ शेळके यांच्या गोठ्यावरती आहोत आणि आपल्या समवेत प्रसिद्ध बैलगाडी मालक सागर शेठ शेळके आहेत. सागर शेठ, काय सांगाल, आज बिंदोडचा बादशाह म्हणून ज्याची ओळख आहे तो हिंद केसरी मथुर तुमच्या इथं आलेला आहे, दावणीला आहे, आता सध्या तुमच्या इथं आराम करतोय, कसं वाटतंय?
आनंद आहे की महाराष्ट्रातला सगळ्यात एक नंबरचा बैल आज आपल्या वाट्यावर आला. एवढं म्हणजे आपलं नशीब चांगलं आहे म्हणायचं.
कधी आलाय काय?
आज दुपारी आला 1 वाजता.
बरोबर. कसा आनंद आहे वाटतं?
आनंद भरपूर आहे गगनात मावना की टॉपचा हिंद केसरी आपल्या दावणीला आलाय आज.
गगनात मावत नाही असं. आणि तुमच्या दावणीचा गुणधर्म आहे की या दावणीला जेवढी बैलं आलेली आहेत हिंद केसरी झालेली आहेत.
ते सगळे हिंद केसरी झाले. हां,
काय सांगाल त्याच्याविषयी?
दावणीचा गुण बी आहे आपल्या तसा आणि आपला विश्वास बी आहे लोकांचा.
बरं बरं. आता किती दिवस असणार आहे, काय कसं नियोजन आहे?
17 तारखेपर्यंत आहे.
17 तारखेपर्यंत मित्रांनो इथं असणार आहे लोणंदमध्ये मथुर. आणि विशेष म्हणजे तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता, छोट्या सोन्याच्या जोडीला मथुर आज एकत्र दोघंही पण आहेत. कसं वाटतंय काय?
सोन्याचं बी नशीब म्हणायचं की एवढा मोठा बैल आपल्या म्हणजे त्या शेजारी आहे. चांगलं आहे, आनंद.
मला वाटतं एक फेरा पण काढण्यात आला होता मागं बिंदोडच्या.
हो, एक फेरा काढलेला आम्ही मोरगावच्या फाटीवर काढलेला बिनजोडच्या मैदानात, तेव्हा बी गाडी चांगली पडलेली.
बिंदोड. आता अजून मथुर बरोबर कोण आलंय?
मथुर आणि अर्जुन आलाय, नवीन खरेदी केलेली बाईंनी.
मित्रांनो, अर्जुन बाईंनी नवीन खरेदी केलेला अर्जुन 1001 पण आलेला आहे. त्याचं कसं काय नियोजन आहे काय?
उद्या म्हणजे आमची स्वप्नपूर्तीच म्हणायचं की बाईंचा बैल आणि सोन्या म्हणजे पहिल्यांदा मैदानात पळणार आहे. आधी मथुरन त्याचा फेरा काढलेला.
बर.
उद्या बाईंच्या दावणीचा एक बैल का होईना पण आमच्या सोन्याबरोबर पळणार आहे, म्हणजे घरचीच गाडी पळणार आहे थोडक्यात.
ते एक दुसरा एक बैल मैदान होणार आहे
हा, एक दुसरा एक बैल मैदान वडूजला पळणार आहे गाडी.
वडूजला. मित्रांनो, उद्या छोटा सोन्या 24 कॅरेट गोल्ड आणि त्याच्या जोडीला प्रसिद्ध बैलगाडी मालक राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा अर्जुन 1001 आपल्याला पळताना दिसणार आहे.
हो, 100.
उद्या कोण असेल चालक गाडीवरती?
चालक आटील पाहुणं किंवा ते माळेगावचा छोटा ड्रायव्हर.
छोट्या ड्रायव्हर, तो पण सध्या जबरदस्त आहे गाडी चालवायला, त्याची चर्चा
दोघांना. हा, छोटा ड्रायव्हर आहे, चर्चेचंही नाव आहे, उमदीचा प्लेअर आहे, विशेष म्हणजे निर्व्यसनी आहे आणि गाडी शेवटपर्यंत हाणतात.
हां. आणि गाडी पण निर्व्यसनी. बाईंशी बोलणं झालं का नाही काय? व्हिडिओ कॉल झाला का नाही मगाशी?
बाईंशी बोलणं झालं होतं कालच.
हां,
तर 17 तारखेला येणार आहेत बाई.
17 तारखेला म्हणजे इथं का वडकीला?
वडकीला येणार आहेत.
मित्रांनो, पुणे जिल्ह्यातलं जे जुनं पारंपरिक हिंद केसरी मैदान म्हणून ज्या मैदानाची ओळख आहे, 34 वर्षाची परंपरा आहे त्या मैदानाला. त्या मैदानामध्ये प्रसिद्ध बैलगाडी मालक राहुलभाई पाटील आडवली कल्याण हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत आणि मथुर सुद्धा सहभागी आपल्याला होताना दिसेल.
हा, मथुर पण आहे.
काय सांगाल शुभम दादा, कशा पद्धतीने 17 तारखेचं नियोजन आहे?
17 तारखे नियोजन चालू आहे, केलं आहे.
हं.
दादांच्या नियोजनात पहिरा झालेला आहे.
हं, हं.
बघूया आता, ज्या जोडीची लोकांना अपेक्षा होती ती जोडी 17 तारखेला पळणार आहे.
हां. म्हणजे प्रेक्षकांच्या आणि फॅन्सच्या मनामधली जी जोडी आहे ती आपल्याला पळताना दिसणार आहे 17 तारखेला, जे श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त आयोजित केलं जातं. पुणे जिल्ह्यातलं जुनं पारंपरिक हिंदकेसरी मैदान म्हणून ज्या मैदानाची ओळख आहे ते म्हणजे वडकीकरांचं मैदान. या मैदानामध्ये आपल्याला मथुर दिसणार आहे पळताना. तर मोठ्या संख्येने या मैदानामध्ये उपस्थित राहा. आणि या मुलाखतीच्या माध्यमातून अजून एक मी बैलगाडी चालक मालकांना एक आव्हान करतो की वडकीच्या मैदानाची ऑनलाईन नाव नोंदणी सुरू आहे. जास्तीत जास्त नोंदणी करा, आयोजकांना सहकार्य करा, वेळेत नोंदणी करा. तर शुभम दादा, आता मथुर कुठं होता, कधी निघाला तुम्ही, कुठं होता इतक्या दिवस मथुर?
मथुर घरीच होता, आपल्या इथे मुंबईला. तुम्ही आले होते फार्म हाऊस होते तिथेच होता.
हां, फार्म हाऊस होते, हां.
आम्ही सकाळी 4:30-5 वाजता निघालो होतो.
पहाटे लवकर निघाला.
पहाटे लवकर निघालो, जेजुरीला दर्शन केलं आणि इथे 12:30-1 वाजेपर्यंत आलो.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या जेजुरीच्या खंडेरायाचं दर्शन सुद्धा मथुरने घेतलेलं आहे. काय सांगाल, कसं वाटलं आतमध्ये जेजुरीच्या मंदिरामध्ये तुम्ही गेला आणि तिथं गेल्यानंतर आसपासचं जे भाविक होतं त्यांना कळालं की बिनजोडचा बादशाह दर्शनासाठी आलाय, काय कशा पद्धतीने प्रतिसाद तिथं होता?
तिथं गेल्यानंतर मथुरचे जेवढे फॅन फॉलोअर्स आहेत, आपली मुंबईची पण मंडळी भरपूर होती आणि जेजुरीची पण मंडळी आपली भरपूर होती. सर्वांना खूप आनंद झाला मथुर आला म्हणून. आणि मी वरती जाऊन आलो, गाभाऱ्यात दर्शन वगैरे घेतला आणि देवाला नवस केला की इथून पुढे जे पण होईल ते सुरळीत होऊ द्या.
सुरळीत होऊ द्या, पुढची सगळी कामं सुरळीत होऊ द्या, विजयाचा गुलाल कपाळी लागू द्या असं शुभमदादाने मागणं मागितलेले जेजुरीच्या खंडेरायाकडे. निश्चितच खंडेराया तुमची जी मागणी आहे ती पूर्ण करेल. तर अजून त्याच्या जोडीला तुम्ही अर्जुनला घेऊन आलाय, अर्जुन कुठली खरेदी काय?
अर्जुन पण दादांच्या निदर्शनातली खरेदी आहे. भरपूर दिवस दादांचा प्रयत्न चालू होते का आपल्याला बैल घ्यायचा आहे. त्या हिशोबात दादांनी 2-3 जण आहेत दादाचे मित्र, त्यांना सांगून ठेवलं होतं. ते सर्व गोष्टी बघूनच अर्जुनची खरेदी दादांनी केली आहे. अर्जुन पण सध्या चांगला स्पीड लागतो त्याला, पण काय थोडं हा नियोजन होत नव्हतं आणि पहिल्याचं थोडं गणित चुकत होतं.
त्या पद्धतीचं नियोजन.
आता आम्ही आमचे सागर शेठ शेळके यांचा सोने आणि अर्जुन उद्याच्या मैदानात पळणार आहे. खरं तर ती गाडी वडकीलाच पळणार होती, पण आम्ही ठरवलं इथं दुसऱ्याचं मैदान आहे तिथं आपण ही गाडी पळूया.
मित्रांनो, उद्या सुंदर असा आपल्याला जोडी पाळताना दिसणार आहे, जे दुशाचं मैदान संपन्न होतंय, वडूज भागात मैदान होतंय ते. तर सागर शेठ, काय कसा अनुभव आहे, कशा पद्धतीने राहुलभाई आता सध्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत?
राहुलबाई आम्ही असतो कॉन्टॅक्टमध्ये त्यांच्या. आत्ता बी म्हणजे इलेक्शनच्या काही ह्याच्यात ते बिझी होते बरेच दिवस. आता फ्री झाले, तिथनं पुढे ते मैदानात दिसतील 100%.
मैदानात दिसते 100%. आज तुमच्या कुटुंबातला आनंद कसा आहे? सगळ्यांना मथुर आलाय गोठ्यावरती, कसं वाटतंय?
आज आमचं अख्खं कुटुंब इथं आलेलं आहे आणि सगळ्यांना आनंदच आहे.
बर
म्हणजे मथुरचे फॅन आमच्या गावात भरपूर आहेत.
बर. आणि मला तुम्ही दुपारी फोन केला होता की मथुर आलाय, पण मथुरला बघायला खूप गर्दी झाली, काय त्याच्याविषयी सांगा?
आम्ही कुणाला सांगितलं नाही मुळात मथुर आलं, रोडनं दिसतात तेवढीच येते ती, कुणाला सांगितलंच नाही, सांगायलाच नाही.
हा, आणि तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागच्या बाजूला हा जो आहे तो पुणे पंढरपूर नॅशनल हायवे आहे आणि त्या रस्त्याने जाणाऱ्यांचं लक्ष इकडे वळतंच, कारण की तो छोटा सोन्या आहे, सगळ्यांना माहिती, बाहेर कधी कधी बांधलेला असतो, त्यामुळं त्याचे पण फॅन्स पाहत असतात आणि त्यांना त्याला पाहत असताना क्लिक होतंय की मथुर सुद्धा इथं आलेला आहे.
कारण बैल हां मथुर
त्याच्यामुळे मोठ्या संख्येने मथुरची लाखो फॅन्स आहेत, तुम्हाला माहिती आहे, ते पण त्याला पाहायला आले येत होते सकाळपासून. काय त्यांचं कसं काय प्रतिक्रिया आहे, काय म्हणाले फॅन्स?
आता आलते आमच्या तालमीतली बी पोरं आलते, नवा पैलवानच्या तालमीतली, ते बी त्यांना बी कोणी सांगितलं, त्यांनी बी स्टेटस बघितलं, ते आले, म्हणले कमी कमी सांगायचं तरी मथुर आलेला असं.
बर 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 बर.
पण काय झालं आता मथुर आला एक प्रवास करून आणि त्याची बैठक नाही झाली तर परत त्या 17 तारखेला आरामासाठी काय कोणाला सांगितलं नाही.
हां, आराम पाहिजे. बर बर. मित्रांनो, मथुर आलेला आहे, लोणंदमध्ये दाखल झालेला आहे आणि पुणे जिल्ह्यातील पहिलं मानाचं जुनं पारंपरिक हिंद केसरी मैदान म्हणून ज्या मैदानाची ओळख आहे ते म्हणजे वडकीकरांचं हिंद केसरी मैदान. या मैदानामध्ये आपल्या सगळ्यांना बिनजोडचा बादशाह पळताना दिसणार आहे. चला तर मित्रांनो, धन्यवाद.